पनवेल महापालिकेमध्ये जो नेस्तानाबूत होणारा वर्ग होता ग्रामपंचायती कामगारांचा, आणि तो लढा आम्ही दोन हजार सोळापासून लढला आणि त्या लढ्यामध्ये आपल्या साऱ्यांच्या सहकार्यानं त्या सर्व कामगारांचं, तीनशे वीस कामगारांचं पनवेल महानगरपालिकेमध्ये समावेशन होऊ शकलेलं आहे. या लढ्यामध्ये आपण जो काही सहक्रिय सहभाग घेतला त्याबद्दल मी आपलं साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. हे संघटनेचं कार्यालय आत्ताच गेल्या शनिवारी आम्ही सुरू केलेलं आहे. आठ तारखेला याचं विधिवत उद्घाटन झालेलं आहे. भाड्याची वास्तू आहे, पण संघटनेचं काम करीत असताना लोकांना सहज उपलब्ध यावी, बसायला जागा मिळावी म्हणून ही वास्तूची आम्ही निर्मिती केलेली आहे. इथून कामगारांच्या उपयोगी जास्तीत जास्त कशी काय मदत करता येईल हा आमचा प्रयत्न असेल. आमच्या युनियनचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब, आमच्या युनियनचे कार्याध्यक्ष संतोष पवार, मी स्वतः अनिल जाधव सरचिटणीस, आमचे दत्तगुरू म्हात्रे जे युनियनचे कोषाध्यक्ष आहेत, विभागीय अध्यक्ष आमचे शैलेश गायकवाड आहेत आणि आमचं साऱ्या विभागामध्ये कामकाज सुरू आहे. ही संघटना प्रामुख्यानं महाराष्ट्रातल्या तळागाळामध्ये ग्रामपंचायतीमधल्या नगरपंचायती झाल्या त्या नगरपरिषदा, नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रामध्ये काम करते. पनवेल महापालिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असताना आपण अनेक प्रश्न मार्गी लावण्याचं काम करीत आहोत. किंबहुना प्रश्नाला निर्माण करणं, प्रश्न सोडवणं ह्या साऱ्या गोष्टी आहेत. पनवेलचा एक दैदिप्यमान इतिहास आहे. मग मेडिक्लेम असेल, सानुग्रह अनुदान असेल, कायम करण्याचा प्रश्न असतील, हे सारे प्रश्न सर्वप्रथम त्याची प्रचिती सर्वप्रथम त्याचा श्री गणेशा म्हटलं तर पनवेलमधून झालेला आहे. पनवेलमध्ये अनेक प्रकारच्या लढायाचं रणशिंग फुंकलं गेलेलं आहे. अनेक आंदोलनाची दिशा ठरवण्याकरता महाराष्ट्रातल्या साऱ्या कामगार नेत्यांना पनवेलमध्ये आणून त्यांचे सभा संमेलनं आणि मोठमोठे मेळावा घेण्याचं काम केलं आणि इथूनच महाराष्ट्रातल्या कामगारांना खऱ्या अर्थानं नगर परिषदेच्या, नगरपालिका, महापालिकेच्या दिशा देण्याचं काम केलं. ह्या आम्ही होऊ घातलेलं जे आंदोलन आहे हे आमची कोणत्याही प्रकारची इच्छा नसताना महापालिका निव्वळ दोन नऊ जुलै दोन हजार चोवीसला आम्ही माननीय आयुक्तांना भेटून प्रत्यक्ष बैठकीसाठी आमंत्रण आम्हाला करा, बोलवा असं केलं, परंतु त्याला वटाण्याची अक्षता लावण्याचं काम केलं, त्याने डी एम सी वनकडे दिलं आणि पुढे काही झालेलं नाही. एकाच दुसरी मागणी सोडली तर मागण्या तशा तशा आहेत. मागण्या पाहिल्या तर एका रात्रीमध्ये सुद्धा सुटू शकतील, परंतु करण्याची इच्छाशक्ती नाही. कुठेतरी इगो आडवा येतोय असं बोललं तर वावगं ठरणार नाही. तरी आम्ही हे आंदोलन करीत असताना पुन्हा नव्यानं एकतीस तारखेला जानेवारीच्या आयुक्तांना भेटून ह्याबद्दल तत्काळ चर्चा करा म्हणून सूचित केलं, परंतु काही झालेलं नाही. म्हणून नाही इलाजास्तव आम्हाला परवा दिवशी दहा तारखेला बेमुदत उपोषणाची नोटीस द्यावी लागलेली आहे. आमची इच्छा शक इच्छा नसताना पालिका आमच्यावरती उपोषण लागतं. उपोषणातून आम्ही काम बंदची सुद्धा उपोषणाऐवजी काम बंदची सुद्धा कृती करू शकत होतो, पण हा पनवेलचा नागरिक हा आमचा आत्मा आहे, त्यांना विनाकारण त्रास होऊ नये म्हणून आम्ही आम्हाला स्वतःला आत्मक्लेश करून घेत आहोत आणि उपोषण करून लोकांच्या दरबारामध्ये जाण्याचं काम करत आहोत. यातून निश्चितपणे तुम्ही सर्व पत्रकार बंधू भगिनींचं जे सहकार्य लागेल आणि ह्या आंदोलनाची व्याप्ती निश्चितपणे वाढेल. आपण सारेजण आमच्या बरोबर अजूनपर्यंत आहात, ह्या पुढेही राहाल असा आशा व्यक्त आशावाद व्यक्त करून आपलं मी स्वागत करतो आणि इथे थांबतो. आमचे नेते आपल्याला सर्वांना.
आपला अनेक प्रश्नाकरता आपण भेटत असतो जनतेच्या. आज म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या वतीने जे काही अठरा तारखेला बेमुदत उपोषण आंदोलन करणार आहोत त्याची माहिती देण्याकरता आपल्याला बोलवलं आहे. कामगारांचे प्रश्न निर्माण होत असतात, चर्चेने सुटू शकत असतात आणि आमच्या संघटनेचा नेहमीच रोख आणि भर चर्चेतनं प्रश्न सुटण्याकरता असतो. महानगरपालिकांचे जर प्रश्न सुटले नाहीत नगरपालिकांचे तर नाईलाजास्तव आम्हाला रस्त्यावर यायला लागतं आणि रस्त्यावर जर आम्ही आलो तर सगळ्यात पहिली झळ पोचते ती नागरिकांना पोचते. होऊ नये याकरता आम्ही अत्यंत शांततेने आणि संयमाने आम्ही वाटचाल करत असतो. हे कामगारांचे प्रश्न आजचे नाही, हे बऱ्याच वर्षाचे काही काही महिन्याचे चाललेले आहेत आणि म्हटलं तर प्रश्नाचा तोडगा अर्धा तासामध्ये सुद्धा निघू शकतो, परंतु माननीय आयुक्तांनी दुर्लक्ष केल्यामुळे नाईलाजास्तव आता आम्हाला रणांगणामध्ये उतरायला लागणार आहे. मित्र, सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो पेन्शनचा प्रश्न आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी लागलेले आहेत त्यांना पेन्शन नाही आहे. पनवेल महानगरपालिकेतले कर्मचाऱ्यांचा पगारातून दहा टक्के आणि चौदा टक्के एकंदर चोवीस टक्के रक्कम कटपात केली जाते. पण त्या रकमेला नक्की काय होतं, ती रक्कम जाते कुठे, पेन्शन मिळेल की नाही, पेन्शन कशा प्रकारे मिळेल याच्याबद्दल स्पष्टता आली पाहिजे आणि ती कर्मचाऱ्यांना दिली गेली पाहिजे. त्यामुळे कामगार कर्मचाऱ्यांच्या मध्ये अतिशय संभ्रमाचं वातावरण आहे आणि वारंवार चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांकडून सुद्धा तुम्ही ह्यांना भेटा, तुम्ही त्यांना भेटा, म्हणजे स्पष्टता नाही आहे. तेव्हा हा महत्त्वाचा जो प्रश्न आहे लोकांचा, कारण निवृत्तीनंतर पुढे काय करायचा हा प्रश्न असतो आणि ज्यांना निवृत्ती वेतन नाही त्यांची दुर्दशा आहे, तो तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. लाड कमिटीच्या बद्दल आपल्याला सगळ्यांना अवगत आहे की लाड कमिटीच्या मध्ये सुरुवातीची काही रिकमेंडेशन होती त्या तीन जातींकरताच महार, भंगी आणि मेहतर या समाजातील ती कर्मचारी तो सेवानिवृत्त होईल, राजीनामा देईल, मुदतपूर्व रिटायरमेंट घेईल किंवा त्याचा नोकरीत असं निधन होईल, त्याच्या वारसाला ती योजना होती वारसा हक्काची. नंतर महाराष्ट्र शासनाने ती योजना सर्वांना लागू केली. त्यानंतर काही मंडळी कोर्टात गेली, कोर्टात स्टे मिळाला आणि प्रदीर्घ लढाईमधनं आता मुंबई उच्च न्यायालयाचं औरंगाबाद इथूनचं जे खंडपीठ आहे त्यांनी निर्णय दिला की ही योजना सरकारने जी आता जी सुधारणा केलेली आहे ती योग्य आहे, सामाजिक न्याय देण्याची आहे. त्यामुळे आता जो सफाई कामगार म्हणून काम करतोय त्यांच्या सर्व वारसांना नोकरी देण्याचा मार्ग खुला झाला. पनवेल महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही त्याच्या मागे लागलेलो आहोत. काही प्रकरण पेंडिंग आहे आणि जे निवृत्त झालेत किंवा निवृत्त होण्याच्या मार्गावरती आहेत त्यांना आपल्या वारसांच्या बद्दल काय होईल याची चिंता आहे, त्याबद्दल सुद्धा तातडीने कारवाई केली केली झाली केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे अनेक प्रश्नात की मेडिकल. आज लोकांना आरोग्याचे प्रश्न फार भेडसावत आहेत. सार्वजनिक व्यवस्थामध्ये जी मिळणारी इस्पितळामध्ये मिळणारी जी काही ट्रीटमेंट आहे ती बऱ्याच वेळेला योग्य नसते. त्यामुळे जनरली लोकांचा शक्य असेल तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जायचा उद्देश असतो आणि त्यामुळे किमान दहा लाख कॅशलेस आम्हाला द्या अशी मागणी होती. पूर्वी प्रशांत ठाकूर आज जे आमदार आहेत ते नगराध्यक्ष असताना त्यांनी कॅशलेस सुरू केली होती, परंतु आता ती डिस्कंटिन्यू झालेली आहे. त्याच्याबद्दल सुद्धा वारंवार चर्चा होत आहेत, परंतु काही प्रश्न निघत नाही. आणि मग आरोग्याच्या प्रश्नामध्ये आता निरनिराळे मोठमोठे आजार येत आहेत आणि एका एका आजारामध्ये एकेका दिवसामध्ये लाखा लाख लाख दीड लाखाचं बिल होत आहे. तेव्हा ती एक मागणी महत्त्वाची आहे. एक आमचे सगळे कर्मचारी जे एकोणतीस गावांतील तेवीस ग्रामपंचायतीचे कर्मचारी ज्या ह्या ग्रामपंचायतीचा समावेश एक ऑक्टोबर दोन हजार सोळाला पनवेल महानगरपालिकेमध्ये झाला. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक ऑक्टोबर दोन सोळा दोन हजार सोळाला जे कर्मचारी ग्रामपंचायतीचे होते त्यांना असं वाटलं की आता ग्रामपंचायती बरखास्त झाल्या, नवी मुंबई पनवेल महानगरपालिकेमध्ये याचा समावेश झाला म्हणजे आम्ही ऑटोमॅटिकली तिथूनचे कायम कर्मचारी होतो. पण त्यावेळीचे जे काही प्रशासक होते शिंदे, त्या गृहस्थांनी कायद्याची काही बूज राखली नाही आणि आठ महिने ह्या कर्म सात ते आठ महिने या कर्मचाऱ्यांना मस्टरवर सुद्धा घेतले नाही, पगारही दिला नाही सात आठ महिन्याचा. आणि त्याच्याकरता प्रचंड मोठं आंदोलन करायला लागलं. आणि हा वृत्तीतला फरक असतो, मुद्दा मी आठवण करून देतो. त्यानंतर मग निवडणुका आल्या, त्याच्यानंतर मग राजेंद्र निंबाळकर म्हणून आपल्याकडे कमिशनर आले, आम्ही एक मोर्चा काढला, त्यांना भेटलो बायका मुलांसकट मुलांच्या, थोडंसं झाली वादावादी, पण त्यांना कायद्यातली जी काही तरतुदी ती त्यांना मी चारशे पंच्याण्णव समजून सांगितली, ती त्यांना पटली आणि त्यांनी सांगितलं मी उद्यापासून ह्या लोकांना मस्टरवर घेईन. घेतले त्यांनी दुसऱ्या दिवशी आणि त्या लोकांना मागून काही कालांतराने त्यांना मागचा जो वेतन आहे तोही दिला. म्हणजे वृत्तीतला फरक, कायदा तोच आहे, महानगरपालिका तीच आहे. एक सुधाकर शिंदे नावाचा गृहस्थ इथे प्रशासक येतो, त्यांना मस्टरवर सुद्धा घेत नाही, पगारही देत नाही, आठ महिने फुकट राबवतो. आणि दुसरा अधिकारी येतो त्यांच्या जागी आणि तो कायद्याची बूज राखून त्यांनाही करतो. पण बऱ्याच वेळाला मी बघतो अनेक वर्षाच्या माझ्या याच्यामध्ये जवळजवळ पन्नास बावन्न वर्ष मी कामगार चळवळीत काम करतोय. नगरपालिका महानगरपालिकेच्या आयुक्तांशी बोलायचा प्रश्न येतो, चर्चा वाटाघाटीचा प्रश्न येतो, बऱ्याच वेळा इगो आडवा येतो. म्हणजे कामगारांच्या गणात हे प्रशासन आहे, हे प्रशासन अधिकारी चालवत नाहीये, चालवतो कोण? आम्हीच चालवतो. आम्ही रस्त्यावर आलो अगदी सफाई कामगारांसकट कंत्राटी कामगार तर नगरपालिकेचा महानगरपालिकेचे आयुक्त किंवा प्रशासन जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत ते नागरिकांना मदत करू शकणार नाही. पण ज्यांच्या जीवावरती हे सगळं प्रशासन चाललेलं आहे त्या कामगारांच्या प्रश्नाकरता लक्ष द्यायला वेळ नाही. मंगेश शेटतळे जे आयुक्त आहेत ते आमच्याकडे हे होते, मुख्याधिकारी होते, त्यांना नगरपालिका असल्यापासून नगर परिषद असल्यापासून जे हस्तांतर झालं पहिले महानगरपालिकेमध्ये प्रश्नांची जाण आहे. तर नऊ जुलै दोन हजार चोवीसला जे पत्र दिले आणि रिमाइंडर देऊन वारंवार भेटून सुद्धा चर्चा होत नाही, तेव्हा कंत्राटी कामगाराचा मोठा प्रश्न आहे. समान कामाला समान न्याय दाम दिला पाहिजे हे मान्य सर्वोच्च न्यायालय म्हणते अनेक निकालातून. कायमस्वरूपाचं काम असून सुद्धा, कारण नगरपालिकेतलं कोणतंही काम हे टेम्पररी स्वरूपाचं असत नाही, पण हे अत्यावश्यक सेवा आहे. रस्त्यावरती सफाई कामगार काम करतोय, जोपर्यंत नागरिक आहे, जोपर्यंत आपलं जीवन आहे तोपर्यंत हे रस्त्यावर राहणार आहेत. त्यामुळे रस्त्यावरच्या काही नागरिक सेवकांना नागरिकांना देणं हे बंधनकारक आहे नगरपालिका महानगरपालिकेला. पण अत्यावश्यक सेवेतले जे जे आमचे कामगार आहेत, सफाई कामगार आहेत, ते सफाई कामगार अजूनही कंत्राटी पद्धतीवर काम करतात. आमचं मागणी म्हणणं आहे की कंत्राटी पद्धत बंद करा आणि जे जे कंत्राटी कामगार आहेत मग ते कोणत्याही सेवेत काम करत असतो, ते झाडू मारणारे आमचे सफाई कर्मचारी असेल, मर्यादा मलेरियामध्ये विभागात काम करणारे असतील, घंटागाडीचे कामगार असतील, या सगळ्या कामगारांना नोकरीत कायम केलं पाहिजे आणि त्यांना सातव्या वेतनाप्रमाणे वेतन दिले पाहिजे. दुसऱ्या प्रकारचे कंत्राटी कर्मचारी जे महानगरपालिकेने प्रशासकीय सेवेकरता ऑफिसच्या कार्यकर्ता वापरले जातात, त्यांना सुद्धा असाच ठोक पगार दिला जातो, त्यांनाही कायम करा, ही आमची अशी मागणी आहे. त्याप्रमाणे ज्या काही सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्या सुद्धा सगळ्यांना दिल्या जात नाहीत, त्या सुट्ट्या थांबवलेल्या आहेत, त्या सुट्ट्या द्याव्यात किंवा सुट्ट्या रोख त्याचा पगार द्यावा, या अनेक मागण्या आहेत. मी आपलं जास्त न वेळ घेताना या काही मागण्यांबद्दल उहापोह केला आणि ग्रामपंचायती या कर्मचाऱ्यांना सेवेत घेतलं. पण सेवेत घेतल्याप्रमाणे कायद्याप्रमाणे ज्या दिवशी ते सेवेमध्ये आले त्या दिवसापासून त्यांना मागची लाभ द्यायला पाहिजे, कंटिन्युटी इन सर्व्हिस द्यायला पाहिजे, पगार द्यायला पाहिजे. ते केलं गेलं नाही. तेव्हा त्यांना मग त्याच्यानंतर जे दुसरे आयुक्त आले त्यांनी त्यांच्याकडनं बळजबरीने अंडरटेकिंग लिहिलं लिहून घेतलं की तुम्हाला आम्ही सेवेत घेतलेलं आहे, परंतु तुम्हाला जर सेवेमध्ये जर तुम्हाला जर कायम करायचे असेल ती तारीख याच्यावरती अंडरटेकिंगवर सही करा. कायदा स्पष्ट म्हणतो की ज्या दिवशी महानगरपालिकेचा समावेश होतो तेव्हा नगर परिषद आणि महानगरपालिका असा फरक नाही, कारण जे नगर परिषद कर्मचारी होते त्यांची सेवा कंटिन्युटी झाली, पण मा ग्रामपंचायतले जे कर्मचारी होते त्यांना एक ऑक्टोबर दोन हजार सोळापासून जरी घेतलं तरी त्यांना त्या तारखेची सेवा सेवेची तारीख दिलेली नाही, कंटिन्युटी दिलेली नाही. तो एक प्रश्न भयंकर आहे. तशा अनेक प्रश्नांना घेऊन आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. अजून चर्चेचा त्यांना चर्चेलाही बोलवलं नाही. काय त्यांची अडचण आहे, कोणाचा त्यांच्यावर दबाव आहे त्यांना माहिती नाही आहे. तेव्हा वेळेवर आज दुपारी बोलवलेलं आहे, तो भरतीला ठीक आहे, डायलॉग ओपन व्हावा या मताचे आम्ही आहोत. पण तिथे जाऊन जर त्यांना अधिकार नसतील आणि ते जर पोस्टमनचंच काम करणार असतील तर मग हे आंदोलन अटळ आहे. म्हणजे केवळ आता आम्ही आंदोलन करणार आहोत, अठरा तारखेला बेमुदत उपोषणाला बसणार आहोत आणि मग काहीतरी कुठेतरी समाधान करायचं आहे याच्याकरता जर आपलं जे मग तुमचं म्हणणं अमुक अमुक आहे, मग मी आयुक्तांच्या कानावर बोलतो. आयुक्त काय कुठे इंग्लंड अमेरिकेला राहतात का?